सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
कोल्हापुरात रात्रीपासून अनेक भागात जोरदार पाऊस सुरू आहे. शहरात सुद्धा रात्रभर पावसाची रिपरिप सुरूच होती. त्यामुळे शहरातले एक एक बंधारे पाण्याखाली जायला सुरुवात झाली आहे. कोल्हापुरात रविवारी जिल्ह्यातील काही भागात पावसाचा जोर होता, तर काही ठिकाणी तुरळक वृष्टी झाली. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक वाया जात असून नाचणी, भुईमूग, तीळ आणि सूर्यफुलाला याचा सर्वात जास्त फटका बसला आहे. अद्याप राजाराम, रुई, इचलकरंजी, येवलूज आणि शिरोळ हे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. हवामान विभागाने कोल्हापूरला गुरुवार दिनांक 29 पर्यंत ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे पुढील 4 दिवस पावसाचे राहण्याची शक्यता आहे.